नमस्कार. आता तुम्हाला पावसाची गंमत सांगते बरं का. सकाळी दहा वाजता पाऊस होता आणि संध्याकाळचं वातावरण बघा कसं आहे. आता इथं बघा, हे पुदिना आहे, हा जो मी लावलेला आहे. इथं आपण झाड गावावरून आणलेलं कढीपत्त्याचं झाड, संध्याकाळचं वातावरण बघू शकतो. आता हे माझं गोकर्णीचं झाड आहे. आता याला फुलंच येत नाही. झाड तर खूप मोठा झालं आहे, म्हणजेच वेल, पण फुलं काही येईनात. बघा, तुमच्याकडे काय असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून माझ्या झाडाला फुलं येतील किंवा काय औषध वगैरे टाकायचं असेल तर. आता हे तुम्हाला मी सांगितलंच होतं मागे, जी चटणी गावावरून आणलेली आहे तर ती आहे. हा घरगुती आमचा मसाला. तर आता इथे एका डब्यामध्ये काढून घेतला आहे आणि याच मसाल्याचं आज मी जेवण बनवलेलं होतं. इथं मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी, इथं आहे डाळ, इथं आहे सुकी मच्छी केलेली आहे, सुकट आणि भात. असं होतं होतं आमचं बुधवारचं जेवण. चला, तुम्ही सबस्क्राईब करा. टाटा.